फक्त असं धुता ना?
असं धुता ना?
बाकी काही केलं नाही. असं असं काहीच नाही असं.
बरं, किती वेळ धुता असे? किती वेळ चोळता आहात? हा का? बरं, ठीक आहे, बसा.
इतका वेळ आहे तुला.
मी काय करते माहिती का, म्हणजे तुम्हाला सगळं सांगते कशा पद्धतीने आपण हात धुवायला पाहिजे. बसून घ्या.
बघा आता.
चांगल्या पद्धतीने सांगितलं तरी पण. सुरुवातीला काय करायचं माहिती का, आपल्याकडे नळ असेल तर ठीक आहे, नळ नसेल तर मग बकेट मग्ग्यांना पण बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे बेसिन नसेल तर आपण बकेट मग्ग्याने धुतो की नाही हात.
व्हिडिओ ना.
सुरुवातीला काय करायचं, म्हणजे मग्ग्यामध्ये पाणी घेऊन आपण दोन्ही हात आपले अगोदर ओले करायचे. नंतर काय करायचं, आपल्याकडे लिक्विड असेल शक्यतो ना लिक्विडच वापरायचं बरं का, आणि नसेल तर मग साबण असले तरी चालेल. मग आपण साबण किंवा लिक्विड दोन्ही हातावरती असं सुरुवातीला चोळायचंय. मग ते चोळणं झाल्यानंतर काय करायचं, हा जो पाठीमागचा हात आहे आपला, पाठीमागची बाजू, तर दोन्ही हातांची सुद्धा पाठीमागच्या हाताची जी बाजू आहे ती चोळून घ्यायची. त्यानंतर काय करायचं, अशा प्रकारचे हा दुसऱ्या हातावर, एका हातावरती दुसरा हात हा या पद्धतीनं जे रब करायचं, चोळायचं चांगला. हा. त्याच प्रकारे इकडच्या हातावर सुद्धा हा. त्यानंतर काय करायचं, आपले जे अंगठे ते अंगठे चांगले चोळायचे. त्यानंतर काय करायचं?